नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मी आमदारांशी चर्चा करणार आहे. कुठेही दुजाभाव होणार नाही. सर्व आमदारांना त्यांच्या त्यांच्या विधानसभा मतदारसंघात कामांसाठी निधी मिळावा यासाठी मी स्वतः अर्थमंत्री अजित पवारांकडे याबाबत पाठपुरावा करेल, अशी ग्वाही पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. शिवसेनेच्या मेळाव्यानिमित्त मंत्री देसाई नगर शहरात आले होते. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना निधी वाटपात कोणताही दुजाभाव होणार नाही असे स्पष्ट केले. अहिल्यानगर येथे शिवसेनेच्या मेळाव्याला मंत्री शंभूराज देसाई उपस्थित होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध विषयांवर भाष्य केले. तसेच अजित पवार गटातून निधी वाटपाबाबत दुजाभाव केला जातो, यावर शिवसेनेचे आमदार नाराज आहे, यावर देखील मंत्री देसाई यांनी भाष्य केले. देसाई म्हणाले, याबाबत मी आमदारांशी चर्चा करणार आहे. कुठेही दुजाभाव होणार नाही. सर्व आमदारांना त्यांच्या त्यांच्या विधानसभा मतदारसंघात कामांसाठी निधी मिळावा यासाठी मी स्वतः अर्थमंत्री अजित पवारांकडे याबाबत पाठपुरावा करेल अशी ग्वाही देतो, असं त्यांनी स्पष्ट केले. विधानसभा निवडणुकीमध्ये फिक्सिंग झाली असा आरोप काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केले होते. त्यांच्या या आरोपानंतर देशभरात खळबळ उडाली आहे. निवडणूक आयोगासह भाजप नेत्यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं आहेच. आता शिंदे गटाचे नेते आणि मंत्री शंभूराज देसाई यांनीही राहुल गांधींना जोरदार उत्तर दिलं आहे. काँग्रेसचं सरकार ज्या ठिकाणी आलं त्या ठिकाणी मॅच फिक्सिंग झाली नाही का? काँग्रेसच्या विरोधात निकाल गेला की मॅच फिक्सिंग आणि त्यांच्या बाजूने निकाल लागला की ईव्हीएम मशीन व्यवस्थित त्यांना सोयीस्कर असेल अशा प्रकारचे त्यांचे भाष्य असतात, अशी टीका शंभूराज देसाई यांनी केली. शहरातील पर्यटनाबाबत आमचे विधिमंडळातील सहकारी व नगर जिल्ह्याचे चारही जिल्हाप्रमुख त्यांनी मला याबाबत कल्पना दिली आहे. नगर शहरात पालिकेच्या एका जागेवरती पिकनिक स्पॉट होऊ शकतो. तसेच भुईकोट किल्ल्याच्या सुशोभीकरणासंदर्भात देखील मला आमच्या पदाधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. नगर विकास खाते हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही याबाबत एक बैठक घेऊ.